जय एकवीरा सर्वांना. तर डोंबिवलीवरून दादा वहिनी इकडे आलेत आपल्याकडे पनवेलला, तर आपण त्यांना विचारूया की कशी वाटली फ्रेम.
आम्हाला तर खूप छान वाटली, कारण आम्ही तुझे रिव्ह्यूज आम्ही ऑलरेडी मी बघितले होते सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती. आणि मी डोंबिवलीवरून आलो असले तर मी पनवेलचाच आहे, तर पहिल्यापासून तुला मी फॉलो करत होतो. पण ह्या वर्षी योग झाला की एकविरेची फ्रेम आम्हाला घरात ठेवायचीच होती. माझ्या बायकोची खूप आधीपासूनची इच्छा होती की मला अशी फ्रेम पाहिजे, अशी फ्रेम पाहिजे. तिनेच तुझा प्रोफाईल मला शेअर केली होती आणि त्याच्यातनंच मी फॉरवर्ड करून मी तुला फॉलो करून तुझ्याकडनं मागवली आणि आम्हाला खूप आवडली. तर एकविरेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी, तुझ्या पाठीशी सदैव राहू अशीच आमची इच्छा आहे.
नक्कीच.
धन्यवाद.
ताई, कशी वाटली फ्रेम?
छान आहे, छान आहे, खूप आवडली.
आणि मला पण बनवायला खूप मजा आली.
दसऱ्याच्या 9व्या दिवशी एकविरेची हे असते, पूजा करायची आहे.
बरोबर.
तर त्या दिवशी मला हवी होती खास.
अच्छा.
आणि आमची कुलस्वामिनी कुलदैवत एकवीरच आहे, म्हणून आम्हाला हा ती देवी त्या दिवशी आणून बरं आहे.
अरे वा. चला, देवी आली घरी.
Thank you so much.
Okay, thank you, thank you.